कापूस फरदड शास्त्रीय दृष्ट्या नियोजन. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod, STR AgriCoach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत आहे. कृषी मित्रांनो, कापूस पीक हे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सगळ्यात जास्त प्रमाणात लागवड केली जाते. विशेषतः महाराष्ट्रामध्ये जळगाव, खानदेश आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लागवड होते. तर ह्या वर्षी पाहिजे त्या प्रमाणात कापसाची जी कंडिशन आहे ती तशी मिळाली नाही, पण बहुतांशी ठिकाणी बरेच शेतकरी बांधवांनी कापसाची जी लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये जर आवरेजचं बघितलं गेलं तर एकरी 8 ते 10 क्विंटलपर्यंत असं सरासरी आवरेज मिळालेले आहे. पण जर कापूस पिकाचे फरदडचं जर नियोजन केलं तर निश्चितच 30% कापूस उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. तर कृषी मित्रांनो, आजचा जो विषय आहे आपलं कापूस फरदड शास्त्रीयदृष्ट्या नियोजन, तर याच्यामध्ये आपण महत्त्वाचं जी मुद्दे आहेत, जी महत्त्वाच्या बाबी आहेत याचं आपण सविस्तर आज चर्चा करणार आहोत. तर जर आपण STR AgriCoach या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे जे व्हिडिओज आहे हे सर्वात प्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन आपण ते व्हिडिओ पाहू शकाल. तर कृषी मित्रांनो, आजचा जो कापूस फरदड नियोजन जे आहे त्याच्यामध्ये आपण जे आंतरमशागत आहे त्याचं नियोजनच्या बाबतीत सविस्तर बोलणार आहोत. आंतरमशागत, त्याच्यानंतर पाण्याचं नियोजन, खत व्यवस्थापन आणि फवारणी या संदर्भात आपण आज स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्याला हे सकाळी 8:05 रोज व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला भेटतील. त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ऑटोमॅटिक याची नोटिफिकेशन येऊन जाईल. तर काल मी हरभरा पिकाच्या बाबतीत सविस्तर जे आहे माहिती दिलेली आहे, तसंच गहू व्यवस्थापनासंदर्भात सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये आपण दिलेले, त्या व्हिडिओची गहू व्यवस्थापन आणि हरभराच्या जे व्हिडिओज आहेत त्याची जे लिंक आहे त्या डिस्क्रिप्शनला मी देतोच आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये गहू आणि हरभऱ्याच्या संदर्भात तुम्ही पाहून घेऊ शकता. आजचा जो महत्त्वाचा विषय आहे ते आपण स्टेप बाय स्टेप पाहू. तर सगळ्यात प्रथम आपण कापूस पीक एक असा पीक आहे जे की 2004 मध्ये बीटीच्या रूपात आपल्या भारत देशामध्ये लॉन्च झालेलं आहे. बीटी म्हणजेच बेसालिसिस थेरिजन्स हे जे जीन्स आहे हे 90 ते 120 दिवसापर्यंत काम करते. ते अळीच्या संदर्भामध्ये हे जीन्स टाकून भारत सरकारने बीटी हे कापूस लॉन्च केलेले आहे. तर बऱ्याच बहुतांशी आपल्या शेतकरी बांधवांना बीटीचा फायदा झालेला आहे आणि उत्पन्नात सुद्धा वाढ देखील झालेली आहे. तर कृषी मित्रांनो, महाराष्ट्र शासन हे मागील 3-4 वर्षापूर्वी फरदड घेण्यास मनाई केली होती. त्याचे एकमेव कारण म्हणजेच पिंक बॉलवर्म हे अळी म्हणजेच बोंडाळी ही जास्त प्रमाणात येत असल्यामुळे फरदडला 2-3 वर्षापूर्वी बंदी म्हणजे बंद करण्यात आलं होतं. पण मागील 1-2 वर्षापासून बोंडाळीचा काही प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत नसल्यामुळे बरेच शेतकरी बांधव कापूस पिकाचे फरदड घेतात आणि घ्यायला हरकत नाही. जर आपल्याला कापसाचं उत्पन्न वाढायचं असेल तर निश्चितच 30% पर्यंत उत्पन्नात वाढ देखील होते. तर कृषी मित्रांनो, कापसाचं फरदडचं जे नियोजन आहे हे सुरुवातीचा जो आपला कापूस पीक आहे याची संपूर्णतः वेचणी करून पाण्याचे ताण द्यायला पाहिजे, जेणेकरून झाडावरचे जे पान वगैरे आहे सगळे प्रकारचे गळून गेल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे कापसाच्या प्लॉटला ताण देणे व त्याच्यामध्ये डवरणी करून घेणे. डवरणी केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये युरिया हे एकरी 20 kilo urea, muriate of potash 1 bag आणि मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो अशा पद्धतीने फेकून देऊ शकता. किंवा डवरणी करता आली नाही तर ज्या स्टेपला आपण पाणी देणार आहोत म्हणजे ज्या पाट्यामध्ये आपण पाणी देणार आहोत त्या हिशोबाने आपण हे तिन्ही खत म्युरेट ऑफ पोटॅश, युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेट हे तिन्ही मिक्स केल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये जसं पाणी देऊ त्या हिशोबाने शिंपडून टाकू शकतो. त्याच्यामुळे नवीन जी नवती आहे ही चांगल्या पद्धतीची येऊ शकते. तसेच बोंडाची साईज आणि कापूस जे बोंड आहे हे बोंड फुटण्यास म्युरेट ऑफ पोटॅशमुळे मदत होते आणि बोंडाचं कापसाचं वजन सुद्धा चांगल्या पद्धतीने भरते. त्याच्यामुळे म्युरेट ऑफ पोटॅश हे बरेच शेतकरी फरदडच्या वेळेला टाकत नाही. युरिया, मॅग्नेशियम सल्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे तिन्ही खत देऊन पाणी दिल्याच्या नंतर एक चांगल्या पद्धतीचं जसं पहिल्या स्टेजला आपला कापूस होता त्या पद्धतीने नवीन नवती येतात आणि नवीन नवीन फुटे आल्याच्या नंतर भले त्याची पात्याची किंवा बोंडाची साईज लहान असेल, पण जर पोटॅश वापरलं तर बोंडाची साईज सुद्धा मोठी होते आणि वेचायला सुद्धा सोपं जाते आणि कापूस वजनदार सुद्धा भरतो. जर इन ॲव्हरेज आपण 3 ते 4 ग्रॅमचे जर बोंड पकडलं तर एकरी कमीत कमी 4 ते 5 क्विंटल पर्यंत उत्पादन वाढ होऊ शकते. समजा सांगायचं उदाहरण तात्पर्य असं की जर आपण एकरी सुरुवातीला 10 क्विंटल कापूस काढला असेल तर रिफ्लॅसमध्ये म्हणजेच आपण कोणी पुनर्बहार म्हणतात, कोणी फरदड म्हणतात, विदर्भामध्ये बहुतांशी शेतकरी हे फरदड घेत असतात. तर तिथलं पण नियोजन मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, तर त्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतो की निश्चित 30 ते 40% पर्यंत उत्पन्नात वाढ होऊ शकते. जर सुरुवातीला आपल्याला 10 क्विंटल कापूस झाला असेल तर आपण 3 ते 4 क्विंटल कापूस पुन्हा फरदड म्हणजे खत आणि पाण्याच्या भरोशावर आपण 3 ते 4 क्विंटल कापूस उत्पादन वाढवू शकतो. म्हणजेच 30 ते 40% आपण उत्पादन हे घेऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला मुख्यत्वे करून बरेच शेतकरी बांधव आता आंतरमशागतमध्ये डवरणीच्या हिशोबाने आपण घेतलं, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन सुद्धा पाहिलं. डवरणी केल्याच्या नंतर जे खत व्यवस्थापन करणार आहोत त्याच्यामध्ये युरिया एकरी, तसं विशेष म्हणजे 20 kilo urea, 25 kilo magnesium sulphate आणि 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे एकरीच्या हिशोबाने डोसेज आहे. त्या हिशोबाने फेकून देणे किंवा डवरणी झाल्याच्या नंतर तुम्ही ते पेरू शकता. पण शक्यतो रिफ्लॅक्स किंवा फरदडच्या प्लॉटमध्ये शक्यतो डवरणी चालत नाही, पण डवरणीची जर व्यवस्था करता आली तर आपण त्याच्यात करू शकतो. त्याला दुसरा पर्याय सरळ पाणी देणे, पाणी ज्या ज्या ठिकाणी केले त्या हिशोबाने आपण हे खत फेकून देऊ शकतो. ठीक आहे, हे झालं आपलं डवरणी, आंतरमशागत आणि खत व्यवस्थापन. तर आता तिसरं महत्वाचं जे आहे हे फवारणी. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बीटी बेसिलस थुरिंजिएन्सिस हे एक 90 ते 120 दिवसापर्यंत काम करते. आता प्लॉट हे नाही झालं ते 150 म्हणजे 150 दिवसाचा प्लॉट झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे जीन्स आता काम करत नाही. त्याच्यामुळं आपण जे फरदडचं नियोजन करतो त्याच्यामध्ये आपणास जी फवारणी घ्यायची ही खूप महत्वाची. जर फवारणी चुकली तर आपलं जे हे नियोजन आहे सगळं पद्धतीचं बिघडू शकते. त्यामुळे ही फवारणी काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून याचा फायदा आपल्याला फरदड घेण्यामध्ये निश्चित होणार आहे. तर कृषी मित्रांनो, कापूस फरदड घेत असताना जी फवारणी घ्यायची आहे ती आपणास हे रस शोषण करणाऱ्या किडी आणि जे चिकटा तसंच बोंडाळी, आपल्याला डोळ्यानिशी बोंड अळी ही दिसत नसते, कारण याचं जे लाईफ सायकल आहे, जीवनक्रम हे पातेच्या आत फुल आणि फुलाच्या नंतर जे पातेतून बोंडात रूपांतर होते त्याच्यामध्ये त्याचं पूर्ण सायकल ह्या बोंडाच्या अंतर्गत जीवन क्रम त्यांचं होत असल्यामुळं नंतर तुम्ही किती भारीचे औषध मारले तरी ते त्याच्यावर जास्त इफेक्ट करत नाही किंवा एवढं परिणाम दाखवत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीलाच जे ॲसिटामाप्राइड 20% किंवा मोनो किंवा आपण सारखे औषधी हे रस शोषण करणाऱ्या किडीसाठी घेऊ शकतो. तसंच आपल्यास ते बोंडअळी किंवा अळीचे जी बी अंडी वगैरे आहे हे कमी करण्यासाठी किडीबरोबर कीटकनाशकाबरोबर आपल्याला जे अळीनाशक घ्यायचे आहे हे अँप्लिवो किंवा प्रोफेक्ट सुपर, तसंच क्रेझी 404 हे जे अळीनाशक आहे व बरेच अळीनाशक आहेत, त्याच्यापैकी प्रिफेनोफॉस 50%, क्युराक्रॉन वगैरे ज्याला आपण म्हणतो, अशा हिशोबाने तुम्ही त्याच्यात अळीनाशक घेऊ शकता. आणि नंबर 3चं आणि महत्त्वाचं तर फुटवे फुटण्यासाठी तसेच पात्याची साईज आणि पात्याची संख्या वाढण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही टॉनिकच्या रूपामध्ये इसाबियन किंवा बायोटायक्स, टाटा बहार हे घेऊ शकता. जर अधिक फुटवे वगैरे हे बनवायचे असेल तर टॉनिक किंवा च्या व्यतिरिक्त वॉटर सोल्युबल म्हणजेच विद्राव्य जे खत आहे 12-61-0, 12-61-0 किंवा 19-19 हे घेऊ शकता. हे आपली पहिली फवारणी आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. जर धुकं वगैरे असेल तर बुरशीनाशक निश्चित घ्या. तर फवारणीमध्ये कीटकनाशक, अळीनाशक, टॉनिक घेणं गरजेचं आहे. जर पातेगळ वगैरे होत असेल, तर प्लॅनोफिक्स आणि 19-19 याचे एक बेस्ट रिझल्ट दिसून आलेले आहेत. तर हे आपण कापूस फरदडचं नियोजनच्या संदर्भात ह्या काटेकोर जर आपण नियोजन केलं तर निश्चितच 30 ते 40% आपण उत्पन्नात वाढ करू शकतो. तर कृषी मित्रांनो, हे जे नियोजन आहे हे अनुभवाच्या अंती मी आपणास दाखवत आहे किंवा सांगत आहे, तुमच्या फायदेशीर राहील, तुम्हाला याच्यातून नक्कीच शास्त्रीय दृष्टिकोनातून तुम्हाला याचा फायदा होईल. जर आपणास हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि ज्या विषयावर आपल्याला व्हिडिओ लागते ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी आपला कमेंटचा विचार करून नक्की व्हिडिओ बनवेल. आणि व्हिडिओला तसंच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि आपले मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.